पसायदान हा तिसरा दिवस. आता विश्वात्मके देवेयेणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लावो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठाची मांदियाळी, अनावृत्त भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकीये, द्रष्टा द्रष्ट विजय होवावे जी. एथ मने श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम मी संत श्रेष्ठ, कारण ज्ञानराज माऊली जगाची आई, कारण आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, वैराग्याचे महामेरू त्यांचे गुरु निवृत्तीनाथाच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आता विश्वात्मके देवेयेणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. कारण माझ्या जीवनामध्ये हे पसायदानावर मी चिंतन मांडण्यास माझा हा पहिला दिवस आहे. कारण दोन दिवस जे माझ्या जीवनामध्ये जे बोललो, कारण आता हे नऊ दिवस या नऊ चरणावर मी माझ्या जीवनामध्ये बोलण्याचा निश्चय केलेला आहे. माझ्या जीवनामध्ये मी वाघयज्ञ, जसं माऊलीने, कारण येणे वाघयज्ञ तोषावे, त्यांनी जो वाघयज्ञ केला, वाणीचा यज्ञ केला, तसा मी माझ्या जीवनामध्ये हा वाग्यज्ञ करीत आहे. कारण माझं रनिंग वय साठ आहे आणि साठ वर्षाच्या वयामध्ये माझ्या जीवनामध्ये अजून काही आत्मज्ञान झालेलं नाही. माझ्यासारखा अज्ञानी बुद्धिहीन असणारा मनुष्य मीच आहे. मला अमृतानुभव कळालेला नाही, ज्ञानेश्वरी नाही, हरिपाठ नाही किंवा कसलंच ज्ञान नाही, तरीही माझ्या जीवनामध्ये मी बोलत राहिलो. आता का बोललो, कसं बोललो हे मला तर काही कळत नाही. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये एकच ठरवितो की माऊलीने बोलून घेतलं किंवा जगद्गुरू तुकोबारायने माझ्या जीवनामध्ये मला बोलून घेतलं, मला तर ज्ञान नाही. म्हणून आज तर माझ्या जीवनामध्ये या पसायदानावर बोलण्याचा मी धाडस करीत आहे. धाडस का म्हणतो? कारण हे पसायदान सहज माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये लिहिलेलं नाही. कारण भगवद्गीतेवर भाष्य करीत असताना ही भगवद्गीता संस्कृतमध्ये असणारी भगवद्गीता सर्व लोकांना माहीत आहे. तिचे सातशे श्लोक आहेत. भगवद्गीता जे भगवंतानं अर्जुनाला सांगितले, संस्कृत असल्यामुळे कोणालाच तिचा अर्थ कळायला तयार नाही. या जगामध्ये चुकीचा अर्थ सांगून, कारण पोट भरण्याचंच काम जे चालू होतं आणि जे ज्ञान, कारण शिष्य गुरु आणि किंवा ब्राह्मणानंच ज्ञान सांगावं, दुसऱ्याला ज्ञान सांगण्याचा अधिकार हा जो नव्हता, म्हणून त्या ज्ञान त्याच्यापासून मुक्त केलं. हे ज्ञान मुक्त केलं या जगामध्ये माऊलीने जी ज्ञानेश्वरी लिहिली. कारण सातशे श्लोकावर भाष्य करीत असताना माऊलींनी नऊ हजार ओव्या लिहिल्या. कारण ज्ञानेश्वरीच्या आणि ह्या नऊ हजार ओव्या लिहित असताना माऊलींनी एक ते नऊ अध्यायपर्यंत हा पूर्वखंड केला आणि दहा ते अठरा अध्यायपर्यंतचा तो दुसरा म्हणजे उत्तरखंड केला. म्हणून ह्या नऊ हजार ज्ञानेश्वरीच्या ओव्याचं त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण झालेलं नाही. अठरावा अध्याय चालू आहे आणि अठराव्या अध्याय म्हणजे माऊलीच्या नऊ हजार ओव्याचं लिखाण हे माऊली, कारण ते नेवासा गावी, कारण ते मोहिनी राजाच्या मंदिरामध्ये पैस खांबाला बसून हे सार्थ ज्ञानेश्वरीचं भाष्य माऊली त्यांच्या जीवनामध्ये करीत आहेत. आणि करीत करीतच माऊलीच्या मनामध्ये काय भाव आला, म्हणून आता विश्वात्मके देवी, कारण त्या विश्वात्मक देवाला त्यांनी प्रार्थना करायला चालू केली. येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. आता का आली असेल माऊलीच्या मनामध्ये हा विश्व प्रार्थना किंवा हे दान मागण्याचं त्यांच्या मनामध्ये हा भाव का आला असेल? आता माऊलीचं जे अंतकरण आहे, कारण आईचं अंतकरण या जगामध्ये कोणालाच कळत नाही. माऊली म्हणजे साक्षात या जगाची आई आहे.
म्हणून आईच्या अंतकरणातला भाव कळत नाही, आईचं प्रेम कळतं. त्याच्या प्रेमामधून आपल्याला, कारण ते क जी प्रेम आहे त्या प्रेमाचं आपल्याला थोडं जाणीव होते, पण दुसरं तिचं आईचं काही कळत नाही. तशी ही आई असणारी माऊली, आणि माऊली म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान, ज्ञानाचीच मूर्ती माऊली आहेत. म्हणून मागणारे ज्ञानराज माऊली आहेत. आणि ज्याच्याकडं मागतात तो विश्वात्मक देव आहे, या विश्वाचा मालक आहे. म्हणून मागणारा हा एवढा श्रेष्ठ आहे की काय मागावं त्याच्या जीवनामध्ये, त्याला पूर्ण ज्ञान आहे. काय मागावं, कसं मागावं आणि कुणासाठी मागावं. माऊली त्यांच्या जीवनामध्ये स्वतःसाठी काही मागतच नाही. जे मागतात ते आपल्यासाठी मागतात, या जीवासाठी मागतात, या जगामधील सर्व जीवासाठी मागतात. म्हणून आता जी सुरुवात माऊलींनी केलेली आहे तो शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आता हा शब्द अर्थपूर्ण आहे, त्याच्यामध्ये करुणा आहे, त्याच्यामध्ये प्रेम आहे. आणि ज्याला मागतात तो विश्वाचा मालक असणारा देव आहे, त्याला मागतात. कारण काय मागतात? आता विश्वात्मके देवेयेणे वाग्यज्ञ तोषावे. कारण त्यांच्या वाणीनं जो हा नऊ हजार ओव्याचा जो वाघयज्ञ झालेला आहे तो पूर्ण झालेला आहे. आणि हा पूर्ण होत करीत असतानाच त्यांच्या मनामध्ये ह्या पसायदानाची भावना का निर्माण झाली असेल, तर याचं गूढ माऊलीशिवाय या जगामध्ये कुणालाच कळणार नाही. पण मला याच्याहून माऊलीच्या शब्दाहून एवढंच वाटतं की आई आईला आपलं लेकरू अज्ञानी आहे, त्याला ज्ञान कळत नाही, त्याला ज्ञान कळावं. ही ज्ञानेश्वरी, कारण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जरी माऊलीने संस्कृतमधून प्राकृत मराठीमध्ये जरी ही सार्थ ज्ञानेश्वरी लिहिली असली तरी ही ज्ञानेश्वरी सर्व सामान्य लोकांना कळणार नाही किंवा बऱ्याच लोकांना त्याच्या जीवनामध्ये कळणार नाही. हा जो मातृभाव आहे, हा जो प्रेम आहे माऊलीच्या अंतःकरणामध्ये, म्हणून माऊली म्हणत असतील आता विश्वात्मके देवेयेणे वाग्यज्ञ तोषावे. कारण मी हा वाघयज्ञ केलेला आहे नऊ हजार ओव्याचा, आणि ह्या नऊ हजार ओव्याचं जे सार आहे त्या नऊ चरणामधून, पसायदानाच्या ह्या नऊ चरणामधून माऊलीनी जगाला नाही त्या जगाच्या मालकाला दान मागितलेलं आहे. त्या विश्वात्मक देवाला दान मागतात. ते म्हणतात तुम्ही हा माझा जो हा जो ज्ञानेश्वरीचा वाघयज्ञ तुमच्या समोर मी केलेला आहे तो तुम्ही श्रवण केलेला आहात, तो ऐकून तुम्ही संतोष झालेला आहात. तर संतोष झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आता तुम्ही ऐकेलात तोषोनी, म्हणजे आता तुम्ही संतोष होऊन तोषोनी मज द्यावे. तुम्ही संतुष्ट झाला असाल तर थोडं दान मला द्या. कुणाला द्या? मला म्हणजे मला म्हणजे या जगातले जेवढे हे जीवात्मे आहेत कारण जीव आहे, त्या जीवासाठी हे पसायदान माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये मागितलेलं आहे. आता हे पसायदान मागत असताना म्हटलं की आता हा शब्द एवढा महत्त्वाचा आहे आणि आणि कुणाला मागितलं की तो जगाचा जो मालक विश्वात्मक देव म्हणजे त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज त्यांचे गुरु आहेत. तो शिव आहे, शिवाचा अवतार तो म्हणजेच, कारण त्यांचे निवृत्तीनाथ महाराज हे गुरु त्यांचा शिवाचा अवतार आहे. आणि त्या विश्वात्मक देवाला म्हणतात हे वाग्यज्ञ माझा पूर्ण झालेला आहे आणि संतोष होऊन तुम्ही मला थोडं दान देव. काय दान देव? हे पसायदान देव. हे जी मी नऊ हजार ओव्या जे लिहिलेले आहेत आणि हे सामान्य लोकाला ज्ञानेश्वरी कळल, अमृत अनुभव कळल. अमृत अनुभव हा ग्रंथ तर उच्च कोटीच्या लोकांसाठी आहे. तो तर त्याचा श्रोता वेगळा आहे, त्याचा वक्ता वेगळा आहे. आणि ही नऊ हजार ओव्या ह्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहूनही माऊलीचं समाधान झाले नाही, त्यांचं मन शांत झालेलं नाही. कारण का तर नऊ हजार पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये त्याने अभंग, गवळण, भारूड असे रचना केली, लिहिलेलं आहे. आणि एवढंही करून माऊलीला समाधान त्यांच्या जीवनामध्ये वाटत नाही. म्हणून ते आता विश्वात्मके देवेयेणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोने मज द्यावे पसायदान. आता हे दान द्या मला. काय दान मागतात? कारण सामान्य मनुष्य म्हटलं की किंवा बऱ्याच लोकाला हे आता हा शब्द म्हटलं की अत्यंत कठीण असणारा शब्द माऊली आता. कारण म्हटलं की एक हजार ओव्याचं सार एका ओवीमध्ये आहे. म्हणजे एक पसायदानाची ओवी जर म्हटलं तर सार्थ ज्ञानेश्वरीच्या एक हजार ओव्याचं सार, असं नऊ हजार ओव्याचं सार नऊ चरणामध्ये माऊलीने मागितलेलं आहे. कारण ते दान त्यांच्या गुरुकडं मागितलेलं आहे. म्हणून माऊली अमृत अनुभवामध्ये अमृत अनुभवामध्ये म्हणतात, आता ज्ञानाचे मारे ज्ञानाभेद वावरे, नींद साधून जागरे नांदिजे जीवी. आता हे अमृत अनुभव प्रकरण म्हटलं की ह्याचा ह्याचा श्रोता वेगळा आहे, याचा वक्ता वेगळा आहे. कारण ज्ञान या जगामध्ये पहिलंपासूनच वावरतं. ज्ञान म्हणजे काय? हे ज्ञान तुमच्या जीवनामध्ये जे आत्मज्ञान आहे, मीच ब्रह्म आहे, अहं ब्रह्मास्मी, माझ्या जीवनामध्ये मीच ब्रह्म आहे. या अहं ब्रह्मास्मीचा स्वीकार करायला इथं जन्मलेला प्रत्येक जीव त्याच्या जीवनामध्ये तयार नाही. हे त्याचं अज्ञान आहे. म्हणून आता अज्ञानाची मारे ज्ञान अभेद वावरे. कारण या जगामध्ये ज्ञान म्हणजे प्रत्येक जीवात्मा हा ब्रह्म आहे.
प्रत्येक जीवात्मा तो विश्वात्मक देवाचाच अंश आहे, त्याच्यामध्ये तो विश्वात्मक देवाचाच आत्मा आहे. म्हणून भेदशून्य आपल्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाच्या अज्ञानाने आपण काय करतो, भूत भौतिक प्रपंच या जीवाला भिन्न भिन्न त्याच्या जीवनामध्ये वाढतो. हे त्याचं कंप्लीट अज्ञान आहे ना. हा हे अज्ञान या जीवाचं काही केलं त्याच्या जीवनामध्ये जात नाही, त्याला त्याच्या जीवनामध्ये अपरोक्ष ज्ञान कधीच होत नाही. तो पाहत असताना बोलत असताना तो भेदच त्याच्या जीवनामध्ये तो मानित राहतो. म्हणून हे आता हा शब्द म्हटलं की एवढा सहज नाही. म्हणून आता आता श्रेन सेना ते सेना नव्हे, हे मीच एका घवे, ऐसे एकात्वे मानवे विश्वतया. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नऊ ववी क्रमांक दोनशे सत्तेचाळीस मध्ये, कारण इथं सुंदर असं माऊलीने उदाहरण दिलेलं आहे. आता सेना ते सेना नव्हे, एखादा आपण आपल्या जीवनामध्ये स्वप्न दररोज पडतं आपल्याला, आणि स्वप्नामध्ये आपण दिवसभर जे चिंतन करतो किंवा नाही त्या चिंतन केलेलं ते स्वप्नामध्ये पाहतो, आणि सकाळ उठल्यावर म्हणतो की आपण स्वप्नामध्ये जर राजा झालेला असो तर सकाळ म्हणतो की आपण राजा आहोत म्हणून, किंवा स्वप्नामध्ये काही आपण पाहिलं असेल सकाळ ते खोटं आहे असं आपल्याला त्याचं ज्ञान होतं. इथं माऊली सांगतात एखादा सेनापती आहे, दिवसभर चिंतन आहे करायला की समोरचा राजा त्याच्यावर आक्रमण करून त्याला मारणार आहे, आणि मग त्याला स्वप्नामध्येच ते, कारण त्या राजा तो सैन्य घेऊन त्याच्यावर आक्रमण करायला आलेला आहे. तो धावत त्याच्या घरी, कारण घराला पूर्ण वेढा टाकलेला आहे, ह्याच्या रूमवर आता रूमचा दरवाजा तोडला आहे आणि आता ह्याला तलवारीनं मारणार, इतक्यात त्याला जाग येते. आणि जाग आल्या आल्या तो दचकून डोळे उघडून पाहतो तर ती सेना बी नसते आणि ती सैनिकीही जवळ कोणी नसतं. तो एकटाच त्या गादीवर लोळालेला असतो, दारही बंद असतं त्याच्या जीवनामध्ये आणि त्याला दुसरं काही त्याच्याशिवाय मग ते त्यानं जे स्वप्नामध्ये पाहिलं सैन्य होतो, त्याला माराय आलेलं होतं, ते खोटं आहे का खरं आहे? म्हणून ऐसे एकत्वे मानवे विश्वतया, या विश्वामध्ये त्या ब्रह्माशिवाय किंवा त्या शिवतत्वाशिवाय काहीच नाही. सर्व शिवतत्वानच किंवा त्या ब्रह्मतत्वानच किंवा आत्मतत्वानच हे विश्व भरलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर हा भेद दिसतो, कारण जसं स्वप्नामधील ज्ञेय ज्ञाता ज्ञान ही त्रिपुटी रूपाने निद्रित पुरुषाची वृत्तीच नटलेली असते. ही वृत्ती तुमच्या जीवनामध्ये नाहीशी झाली की तुम्हीच ब्रह्माच, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. प्रत्येक जण तुमच्या जीवनामध्ये ब्रह्म आहात. हे ब्रह्माचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये झाल्याशिवाय कारण तुम्हाला त्या विश्वात्मक देवाचं तुमच्या जीवनामध्ये दर्शन होणार नाही. म्हणून माऊली म्हणतात, मग तो जीव हे भाष्य सरे, अब्राहे परमात्मा बोधे भरे, आयसे भजती ज्ञाना धवरे एकत्वे येणे. आता ज्याला ज्या मनुष्याला आत्मज्ञान झालेलं आहे, ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, त्या मनुष्याला मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत पर्यंत त्याला स्वतःचंच स्वरूप दिसतं, तो भगवंतच दिसतो, तो विश्वात्मक देवच नटलेला असतो दिसतो. तसं माऊलीच्या जीवनामध्ये माऊलीला सर्वत्र सर्वत्र तो विश्वात्मक देवच दिसत आहे. आणि या विश्वामधील प्रत्येक जीव हा त्या भगवंताचा अंश आहे आणि त्याचं आद्य कर्तव्य आहे की आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेणे. म्हणून माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. म्हणून आपल्या गुरुला, कारण आई आपल्या जीवनामध्ये आपल्या लेकराचे दुर्गुण झाकते आणि माझं लेकरू या जगामध्ये माझ्या लेकरासारखं श्रेष्ठ नाही, माझं लेकरू कधी चुकलंच नाही, ही आई नेहमी तिचा दावा करीत असते. तसं माऊली, कारण त्यां ही इथं जी जन्मलेले प्रत्येक जीव आहे त्याचा दोष पाहत नाही. म्हणून त्या विश्वात्मक देवाला सांगतात की हे विश्वात्मक देवा, कारण मी माझ्या जीवनामध्ये हे नऊ हजार ओव्याचा वाघ यज्ञ केलेला आहे आणि हे नऊ कारण चरणाचं हे पसायदान केलेलं आहे, हे दान मी तुम्हाला तुमच्या चरणी वाहिलेलं आहे. तुम्ही आता संतोषाने ते श्रवणही केलेलं आहे तुमच्या जीवनामध्ये आणि त्याच्यामधला थोडा तरी प्रसाद म्हणून काहीतरी मला द्या. कारण मला द्या म्हणजे या सर्व विश्वामधल्या जीवाला द्या. हे जीव तुमचाच अंश आहे, त्याचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकार करा. कारण कितीही लेकरू चुकलं तर आई वडिलाला त्याचा राग येत नाही. तुम्ही या विश्वाचे मालक आहात, म्हणून तुम्हाला हे विश्वामध्ये हा जीवात्मा तुमचाच अंश आहे. प्रत्येक देहामध्ये तुमचा अंश दडलेला आहे. म्हणून माऊली सांगतात की या जीवात्म्याला त्याच्या जीवनामध्ये त्याच्या मनाशी कसा संवाद साधावा, त्याच्या कारण आत्मस्वरूपाशी कसा संवाद साधावा, हे सत्कार्याचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला झालेलं नसतं. हे ज्ञान करून देण्यासाठी तुम्ही आहात.
तुम्ही हे विश्वाचे मालक आहात, माझे गुरु आहात. हा प्रसाद जो आहे हा प्रसाद या प्रत्येक या जीवाला, कारण त्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार असल्यामुळं मी हा थोडासा प्रसाद तुमच्याकडे मागतो. अशी ही जी आई आहे, जगाची आई, जे ज्ञानराज माऊली आहेत, ते आई आपल्या लेकराचंच कल्याण तिच्या जीवनामध्ये तिला रात दिवस त्याच्याशिवाय काही दुसरं काही दिसतच नाही. माझं लेकरू चुकीचं आहे, माझं लेकरू चुकतं असं आईला वाटतच नाही. आणि ज्या आईला माझं लेकरू चुकतं वाटतं ती सख्खी आई नाही असं ठामपणे समजावं. म्हणून या विश्वात्मक देवाला जे माऊली मागतात तर या विश्वामधील प्रत्येक जीवासाठी, जीवाच्या कल्याणासाठी हे दान त्यांच्या जीवनामध्ये माऊलीनं मागितलेलं आहे. अमूल्य दान आहे. कारण दान या जगामध्ये दानाचे अनेक प्रकार आहेत. म्हटलं की दान मागणारे भरपूर आहेत. मी म्हटलं की आपण दान मागतो, लोकांसाठी दान मागतो, तिथं आपला अहंकार राहतो. सप्त्यासाठी पट्टी मागतो किंवा मंदिरासाठी मागतो, पण एखादा गरीब त्याच्या जीवनामध्ये उपवासी आहे, आपल्याकडेही द्यायला काही नाही, तर त्या मनुष्याला दान घेऊन त्याला त्याचं पोट भरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. माऊलीकडं तसं नाही, माऊलीकडं संपूर्ण सामर्थ्य आहे, देण्याचं पूर्ण सामर्थ्य माऊलीमध्ये अधिकार आहेत. पण गुरु आज्ञा, त्यांची गुरुभक्ती, त्यांची गुरुनिष्ठा, त्या विश्वात्मक देवावर असणारं प्रेम, म्हणून ते उल्लंघन करीत नाहीत. म्हणून त्या विश्वात्मक देवाला असणारे आपले जे गुरु निवृत्तीनाथ आहेत त्यांना ही विनंती करतात, हे जीव तुमचीच सर्व अंश आहे, हा जीव त्याच्या जीवनामध्ये बार बार चुकतो, हा अज्ञानी आहे, याला माफ करा. आणि हे प्रसादाचं दान या जगासाठी, कारण ही सार्थ ज्ञानेश्वरी या जगासाठी माऊलीनी हे विश्वात्मक देवाकडं दान मागितलेलं आहे, पसायदानाचं दान मागितलेलं आहे. माऊलीने नऊ हजार अभंग लिहिले, हे विश्वासाठी दान मागितलेलं, हरिपाठ लिहिला. सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये एवढे अभंग एवढे जे लिहिले ते विश्वाच्या कल्याणासाठीच लिहिलेले आहेत, म्हणून त्यांना संत म्हणतात. आणि सर्व संतांमध्ये माऊलीला आई म्हणतात, किंवा माऊली जी ही आई आई जी आहे ती जगाच्या कल्याणाचं हित या माऊलीच्या, कारण प्रत्येक शब्दामध्ये दिसून येतं माझ्या. म्हणून माझ्या जीवनामध्ये या माऊलीच्या पसायदानावर बोलणे इतकी तर माझ्या जीवनामध्ये माझी योग्यता नाही. माऊलीनेच माझ्या जीवनामध्ये हे नऊ चरणावर नऊ दिवस मी चिंतन मांडणार आहे, ते माऊलीच माझ्या मुखावट बोलून घेते. म्हणून हे झालेलं जे चिंतन आहे, कारण ही जगाची आई ज्ञानराज माऊली कारण हा विश्वात्मक देव, त्याच्या चरणी पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.